तर हा मित्रांनो आपला बंगला आहे. ही बंगला पूर्ण बघून घ्या. ही पूर्ण सोसायटी आहे. सर्वच लाईनीत बंगले आणि समोरचे बंगले पडलेले आहेत, म्हणजे त्यांनी घेऊन ठेवलेले आहे. तर हा बंगला तुम्हाला पहिले पूर्ण बंगला दाखवून देतो, केवढा काय साईज आहे वगैरे. तुम्हाला मी कॉन्टॅक्ट नंबर देतो. तुम्ही सगळं म्हणता की कॉन्टॅक्ट नंबर नसतो, तर थोडा कारणामुळं तो कॉन्टॅक्ट नंबर टाकत नव्हतो. तर ही तिघं साईड जागा आहे, या तिघं साईड जागा आहे, या साईडला जागा नाही आहे आणि शेजारी प्लॉट पडलेले असत. तर पहिले आता आपण बघू आता पूर्ण घर कसं आहे. हा गेट आहे समोरचा, ही साईडची जागा आहे. तर साईडची जागा खूप मोठी आहे. तर तुम्ही बॅक साईडची बघाल तर बॅक साईडची अजून जास्त मोठी दिलेली जागा. जेवढा बंगला बांधला आहे तेवढा साईजमध्ये तेवढ्या साईडमध्ये मागं जागा आहे. आंब्याचं झाड आहे, हे बघू शकता तुम्ही. तर मेन म्हणजे मित्रांनो या बंगल्याचं सांगायचं कारण की हा एअरफोर्स जवळ आहे आणि हा बोरगड म्हसरूळ दिंडोरी रोडवर आहे. तर मित्रांनो बाहेर स्टाईल केलेला आहे. तर पहिला आपण रूम बघू पूर्ण. हा दरवाजा आहे समोरचा. तर ही साईडची जागा तुम्हाला पहिल्यांदा दाखवून देतो मी. ही साईडची जागा आहे तशी मोठी. ही खिडकी दिली आहे समोरच. आणि हा बेडरूमचा रूम आहे. बेडरूमच्या रूमात दोन रस्ते दिलेले आहे, एक बेडरूमच्या रूमने आणि एक हॉलच्या रूमने. तर मित्रांनो हा हॉल आहे, अतिशय मोठा हॉल दिलेला आहे. आत्ता सध्यापुरतं भाड्याने दिलेला आहे रूम. तर स्टार्टिंगला 4 पायऱ्या आहे. तर छोटासा स्पेस दिलेला आहे इथं. हे समोर खिडकी आहे. स्टार्टिंगला टॉयलेट बाथरूम दिलेलं आहे. हे बाथरूम आहे, हे साईडला टॉयलेट आहे. वरपर्यंत स्टाईल आहे याला. आणि हा बॅक साईडचा डोअर आहे. वॉशिंग. तर वरती पायऱ्या दिलेल्या, वरती एक रूम आहे. तर हा किचन आहे. किचन सुद्धा मोठा दिलेला आहे. या साईडने पाहून घ्या तुम्ही. आणि हा मित्रांनो बेडरूम आहे. असे मोजून 4 रूम दिलेले आहेत. तर या साईडने दाखवून देतो. वरती रॅक वगैरे पण दिलेली आहे.
हा बाहेरचा रस्ता तुम्हाला आत्ता दाखवला. तर आता वरचा रूम बघून घेऊ पहिले. तर इथं 7-8 पायऱ्या दिलेल्या आहेत. तर हा वरचा रूम आहे मित्रांनो. इथे सुद्धा 3 दरवाजे, 2 गॅलरीचे आणि एक छोटीशी गॅलरी आणि हे टेरेस आहे. खाली टाके दिलेले. हा समोरचा व्ह्यू आहे, समोरचे सगळे बंगले आहेत. तर बॅक साईडची जागा पाहून घ्या. तर हा दुसरा टेरेस आहे. टेरेसही खूप मोठा दिलेला आहे. फक्त मित्रांनो वरती बांधकाम करू शकणार नाही तुम्ही, म्हणजे तुम्हाला आत्ता सांगून देतो, एअरफोर्समुळे वरती बांधकाम होत नाही. तुम्ही साईडला वाढवू शकता. सर्व समोर बंगले आहेत.